या सगळे मी आहे जयश्री आणि MahaExamss यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. तर ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार चीन देश संशोधन संशोधन व विकासावर जगातील सर्वाधिक जास्त खर्च करणारा देश बनलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन हजार सव्वीसमध्ये मलेशिया देशाला त्यांचा पहिला आंतरराष्ट्रीय दौरा करतील. पुढे पाहू. साने ताकाईची यांनी अलीकडेच ज जपान देशात पंतप्रधानपदाची निवडणूक जिंकली. जगातील सर्वात लांब साप लांब साप इबू बॅरन इंडोनेशिया देशात सापडलेला आहे. खाबोबस्क नावाची अणुशक्तीवरील चालणारी पाणबुडी रशिया देशाने लॉन्च केलेली आहे असून ती पोसायडन या पाण्याखालील ड्रोनला वाहून नेण्यासाठी सक्षम आहे. पुढे पाहूया. अलीकडेच चर्चेत असलेले धोलपूर करौली टायगर रिझर्व्ह राजस्थान राज्यात आहे. पुढे पाहूया. दोन हजार सव्वीस हिवाळी ऑलिम्पिकचे उद्घाटन इटली देशात झाले आहे. भारताचा ध्वजा ध्वजवाहक म्हणून अल्पाईन स्कीयर आरिफ खान याने भारतीय पथकाचे नेतृत्व केले. ग्लोबल फायरपॉवरच्या दोन हजार सव्वीसच्या अहवालानुसार भारत जगातील चौथा चौथी सर्वात शक्तिशाली लष्करी शक्ती बनलेला आहे. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी वालपोई येथे नवव्या गोवा पक्षी महोत्सवाचे उद्घाटन केले. केरळनंतर व्यापक पक्षी ॲटलस प्रकाशित करणारे गोवा हे भारतातील दुसरे राज्य बनलेले आहे. केंद्रीय गृह आणि सहकारी मंत्री सॉरी सहकार मंत्री अमित शहा यांनी नवी दिल्ली येथे भारतातील पहिले सहकारी आध आधारा आधारित ride hailing platform Bharat taxi अधिकृतपणे लॉन्च केले. पुढे पाहूया. हैदराबाद येथे पार पडलेल्या विंग्स इंडिया दोन हजार सव्वीस पुरस्कार सोहळ्यात दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळ लिमिटेडद्वारे संचालित इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाला वर्षातील सर्वोत्तम विमानतळ हा प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. पुढे पाहूया. हैदराबाद येथे पार पडलेल्या बहात्तराव्या महिला वरिष्ठ राष्ट्रीय कबड्डी चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीसच्या अंतिम फेरीत हरियाणाने गतविजेत्या इंडियन रेल्वेचा पराभव करून विजेतेपद पटकावले. दक्षिण आफ्रिकेने गेल्या वीस वर्षात प्रथमच स्थानिक पातळीवर उत्पादित केलेल्या पाय आणि तोंड रोग लस सादर केली आहे.
पुढे पाहूया, दोन हजार पंचवीसच्या स्वच्छता पखवाडा पुरस्कारामध्ये ओडिसातील पारादीप बंदर अधिक प्राधिकरणाला उत्कृष्ट स्वच्छता, टिकाऊपणा आणि सामुदायिक सहभागासाठी केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयाकडून प्रथम पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढे पाहूया, भारतात प्रथमच ओडिसाची राजधानी भुवनेश्वर येथे ब्लॅक स्वान समिट दो India Black Swan Summit India दोन हजार सव्वीस आयोजित करण्यात आले होते. थान्या सी नाथन यांची केरळ राज्यातील पहिली दृष्टीहीन महिला न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे पाहूया, भारताने ब्रिक्स दोन हजार सव्वीसच्या अध्यक्षपदाची सुरुवात नवी दिल्ली नवी दिल्ली शहरात पहिल्या शेर्पा बैठकीत केली. अमेरिका व दक्षिण कोरिया देशादरम्यान संयुक्त हवाई सराव बडी स्क्वॉड्रन सुरू करण्यात आला. बडी स्क्वॉड्रन. पुढे पाहूया, ए माती कथा कहे व बक्षी जगबंधू the great commander हे ही पुस्तके विष्णुभूषण हरिश्चंदन यांनी लिहिली आहेत. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.